अंगणवाडी सेविका व आशा वर्कर यांचे जिल्हा कचेरीसमोर प्रलंबित मागण्यांसाठी निदर्शने व चटणी भाकर खात आंदोलन. आज दिनांक 17 जानेवारी 2024 रोजी akola जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आशा वर्कर व अंगणवाडी सेविकांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान आयटक संघटनेच्या अंगणवाडी सेविकांनी निदर्शने केली. तसेच वाशिम akola येथील आशा वर्कर यांनी चटणी भाकर खात शासनाचा निषेध नोंदविला. यावेळी अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
दिनांक 18 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर पर्यंत आम्ही संप केला होता. त्या संपादरम्यान आरोग्यमंत्री तानाजी सावंत आणि मुख्यमंत्री यांनी आशांना 7,000 रुपये मानधनवाढ, 2,000 रुपये दिवाळी बोनस आणि गटप्रवर्तकांना 10,000 रुपये मानधनवाढ जी मंजूर केली, पण ती तोंडी मंजूर केली, फक्त आश्वासन दिलं, त्याचा लिखित कुठलाही GR आशा व गटप्रवर्तकांना प्राप्त झाला नाही. त्यामुळे कृती समितीच्या या आंदोलनात आज आणि जे काही आमचं मानधन आहे मागील काळातलं ते सुद्धा पेंडिंग आहे, म्हणजे अजून ते सुद्धा आशांना मिळालेलं नाही. तर आमच्या कामगारांवर उपाशी मरण्याची वेळ आलेली आहे, आमच्या चटणीवर तेल नाही, म्हणून या आंदोलनातून आम्ही शासनाला हा संदेश देत आहोत की आमच्या ताटातलं जे डाळ भात तुम्ही काढून घेतलेलं आहे ते डाळ भात आम्हाला देण्यात यावं आणि आमच्या मानधनवाढीचा जो GR आहे तो लवकरात लवकर काढण्यात यावा.
त्यासाठी तुम्ही काय केलं आज स्वतः?
आज आम्ही इथे घरून चटणी आणि भाकरी आणल्या आणि त्या इथेच खात आहोत. या आंदोलनाद्वारे आम्ही शासनाला हा संदेश देत आहोत की आमच्या चटणीवरचं तेल आणि आमच्या ताटातलं जे अन्न आहे ते तुम्ही आम्हाला द्यावं.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.